जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. मुंबई महानगरपालिका निवडणूक जी होणार आहे त्या अगोदर एक महत्त्वाचा मुंबई पॉलिटिकल सर्वे दोन हजार पंचवीस हा आलेला आहे. या सर्वेमध्ये धक्कादायक असा निकाल लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या दोघांची युती झाल्यास कोणाची सत्ता, कोणाच्या जागांची वाढ होणार, कोणाचा भगवा झेंडा फडकणार हे सविस्तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात बघणार आहोत. काँग्रेसच्या जागा किती, भाजपाच्या जागा किती, तसेच शिंदे गट मुंबईत किती ताकदीचा आहे हे सविस्तर आपण यामध्ये बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या सर्वेस सुरुवात करूया. मुंबई महानगरपालिका ही आपल्या हातात असावी असं प्रत्येक राजकीय पक्षाचं स्वप्न असतं आणि त्या दृष्टीने प्रत्येक पक्ष ह्या तयारी करत असतो. आताच्या महत्त्वाच्या बातमीनुसार भाजपा ही जोरदार तयारी करत आहे आणि एका नेत्याने आरोप केला आहे की भाजपा सत्तर हजार कोटी रुपये हे या निवडणुकीसाठी वापरणार आहे असं बच्चू कडू यांनी सांगितलं होतं. परंतु त्या अगोदर अनेक सर्वे निघतात, ते महत्त्वाचे सर्वे जे शंभर टक्के खरे होणारे सर्वे आहेत ते आपण या महत्त्वाच्या बातमीत बघणार आहोत. ताज्या मुंबई पॉलिटिकल सर्वे दोन हजार पंचवीसनुसार मुंबई महानगरपालिकेत कोणाला किती जागा मिळणार, राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीला किती जागा मिळतील, त्यांची ठाकरे ब्रँडची या निवडणुकीत लाट असणार अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु भाजप आणि शिंदे गट हे सुद्धा किती असणार हे आपण शेवटच्या क्षणात बघूया. ठाकरे ब्रँड मुंबईत बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा पुन्हा फुलताना दिसत आहे. उद्धव ठाकरे यांच्या स्थिर नेतृत्वासोबत राज ठाकरे यांच्या आक्रमक वक्तृत्वाचा संगम हा या निवडणुकीतील अतिशय निर्णायक घटक ठरू शकतो. गेल्या काही महिन्यापासून दोन्ही ठाकरे गटातील संवाद वाढलेला आहे. अनेक वेळा मुंबईत उद्धव आणि राज यांच्या गुप्त भेटी झाल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. तसेच या भेटीनंतर शिवसैनिक आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह दिसतो आहे. दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते ठाकरे परत येणार या घोषणेने रस्त्यावर उतरलेले आहेत आणि या आक्रमक आणि शिवसैनिक मनसैनिक या दोघांमुळे आता भाजपाचे जे नेते आहेत ते मात्र चिंतेत आहेत. हा सर्वे जो आहे त्या सर्वेच्या निकालानंतर भाजपा आणि शिंदे गटात प्रचंड अशी खळबळ उडाली दिसत आहे. मुंबई भाजपासाठी प्रतिष्ठेची लढाई मानली जाते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात केलेल्या बंडानंतर भाजपाने शिंदे गटाला आधार दिला होता, परंतु आता त्याच युतीवर जनतेचा विश्वास कमी होताना दिसत आहे.
सर्वेनुसार मुंबईतील मराठी मतदार पुन्हा ठाकरे ब्रँडकडे झुकताना दिसत आहे. राज आणि उद्धव एकत्र आले तरी निवडणूक लढवणं अशक्य होईल, असं भाजपमधील एका वरिष्ठ नेत्याने नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं. दिल्लीमध्येही या सर्वेचा परिणाम जाणवतो आहे. भाजपाचे सर्वोच्च नेते अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मुंबईतील परिस्थितीबद्दल सविस्तर अहवाल सादर करण्यात आला. भाजपाच्या रणनीतिकारांनी सांगितले की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आल्यास भाजपाची शहरी मराठी मतदारावरील पकड सुटेल. मोदी शाह यांना मुंबई महानगरपालिकेतील सत्तेची चिंता आहे, कारण हीच सत्ता किल्ला महाराष्ट्रातील निवडणुकांचे दिशानिर्देश ठरवते. या सर्वेची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये पोहोचली असता दोन्ही पक्षांच्या शाखांमध्ये जल्लोष सुरू झाला. मुंबईतील अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांनी ठाकरे परत येणार या घोषणा देत गुलाल उधळला. दादर, परळ, घाटकोपर, मुलुंड, बोरिवली, अंधेरी या भागात ठाकरे समर्थकांच्या मेळाव्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. मुंबईत ठाकरे युतीचा जल्लोष बघून विरोधकही अवाक झाल्याचं चित्र समोर येत आहे. ठाकरे ब्रँड हा का लोकप्रिय होत आहे? कारण उद्धव आणि राज दोघांनी मराठी ओळख पुन्हा राजकारणाच्या केंद्रस्थानी आणली आहे. उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात मुंबईतील विकास कामे लोकांना आठवत आहेत, तर राज ठाकरे यांच्या भाषणातील ठाम भूमिकेने जनता प्रभावित आहे. जनतेतील विश्वास दोघांनाही आपले नेते म्हणून मराठी मतदार बघतो आणि मुंबईत जर मराठी माणूस पाहिजे तर ठाकरे पाहिजेच असं अनेकांचं म्हणणं आहे. शिंदे गट आणि भाजपाच्या अंतर्गत मतभेदांमुळे जनतेचा विश्वास ढळलेला दिसत आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना सुद्धा काही जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आकडेवारी सांगते की मुंबईतील मराठी आणि पारंपरिक मतदार जो आहे तो काँग्रेसपासून दूर जाऊन उद्धव ठाकरे यांच्याकडे दलित मुस्लिम मतदार वळत असताना राज ठाकरे यांच्याकडे हिंदुत्ववादी तसेच उद्धव ठाकरे यांची जी चांगली भूमिका यामुळे अनेक जाती धर्माचे जे काही मतदार आहेत ते दोन्ही ठाकरेंकडे येत आहेत. राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नसली तरी कार्यकर्त्यांमध्ये एकतेची भावना निर्माण झालेली आहे. मनसे आणि शिवसेना यांचे स्थानिक नेते गेल्या आठवड्यात एकत्र बसले होते. काल सुद्धा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र भेटले होते. मुंबईतील प्रत्येक प्रभागात ठाकरे युतीचे एकजुटीचे कार्यालय उघडण्याची तयारी सुरू झालेली आहे. उद्धव ठाकरे सुद्धा आणि राज ठाकरे सुद्धा लवकरच याबाबत संकेत देऊ शकतात. मुंबईच्या राजकारणात आता ठाकरे विरुद्ध सर्व अशी परिस्थिती निर्माण होत आहे. भाजपा, शिंदेगट, काँग्रेस, राष्ट्रवादी सर्वच पक्ष ठाकरे लाटेसमोर कमकुवत होताना दिसत आहेत.
दोनशे सत्तावीस जागांपैकी एकशे पंचवीस जागांवर ठाकरे युतीचा विजय होताना दिसत आहे. म्हणजे केवळ निवडणुकीचा निकाल नाही तर मराठी अस्मितेचा विजय आहे. मुंबई पुन्हा एकदा सांगते, ठाकरे ब्रँड हाच मुंबईची ओळख आहे आणि जोपर्यंत मुंबई ठाकरे आहे तोपर्यंत मराठी माणसाला कोणाचाही धक्का लागणार नाही, असंच या मतदारांनी यामध्ये सांगितलं आहे. या सर्वेमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंना मिळून एकशे पंचवीस जागा म्हणजे एक हाती सत्ता दोघांची येत आहे. तर इतर पक्षांना किती जागा मिळतील ते सुद्धा आपण यामध्ये बघूया. यामध्ये राज उद्धव यांना एकशे पंचवीस जागा, भाजपाला केवळ पन्नास जागा यामध्ये दिसत आहेत. शिंदे गटाला पंधरा, काँग्रेसला वीस जागा, राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाला पाच जागा आणि इतरांना केवळ दोन जागा, म्हणजे एकूण एक दोनशे सत्तावीस जागांपैकी ठाकरे ब्रँडने पुन्हा मुंबईत आपलं वर्चस्व स्थापन केलेलं दिसत आहे. आणि एक हाती सत्ता जे काही एकशे अकरा जागा सत्तेसाठी लागतात त्यापेक्षाही जास्त जागा दोन्ही ठाकरे बंधूंनी निवडून आणण्याची शक्यता या सर्वेमध्ये वर्तवण्यात येत आहे. हा सर्वे गेल्या अनेक निवडणुकांमध्ये खरा झालेला आहे. त्यामुळे या सर्वेनंतर मुंबईत अनेक शाखांमध्ये मनसेच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये सुद्धा गुलाल उधळला आणि आता निवडणुकीची तयारी करून मराठी माणसाची ही मुंबई आपल्याच ताब्यात ठेवायची असं प्रत्येक शिवसैनिक आणि मराठी माणसाला वाटत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात भाजपाला हा मोठा धक्का बसलेला दिसत आहे. कारण शिंदेकडे अनेक माजी नगरसेवक पन्नासच्या वरती आले, मात्र त्यांचा काहीच फायदा झालेला दिसत नाही, कारण त्यांना फक्त पंधरा जागाच दिसत आहेत. काँग्रेसच्या जागा ह्या शिंदेपेक्षा सत्तेत नसताना सुद्धा जास्त आहेत आणि भाजपाला केवळ पन्नास जागा दिसत आहेत, म्हणजे त्यांच्या जवळजवळ तीस ते बत्तीस जागा गेल्या वेळेपेक्षा कमी आलेल्या आहेत. म्हणजेच केंद्रात राज्यात सत्ता असताना सुद्धा भाजपाला मुंबईतील मराठी माणसांनी नाकारलेलं दिसत आहे आणि भाजपा यापुढे आता कसं राजकारण करणार याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव आणि राज हे जर एकत्र आले तर एकशे पंचवीस जागा किंवा त्यापेक्षा जास्त मिळवतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये तुमचा अंदाज नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.